shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या 12 ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला शिवाला प्रिय असलेल्या झाडाला ही एक वस्तू बांधायची. ही वस्तू बांधल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आणि फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हिंदू धर्म ग्रंथांमध्ये असे सांगितले गेले आहे की शमीपत्र भगवान शिवाला श्रावण महिन्यात अर्पण करणे खूप फलदायी आहे. यामुळे जीवनात सुख समृद्धीचा संचार होतो आणि भगवान शंकराची कृपा राहते. हिंदू धर्मानुसार श्रावण महिन्यात जलाभिषेकानंतर शिवलिंगावर दूध अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं. यानंतर धतुरा, मंदाराची फुले, बेलाची पानं, शमीची पानं इत्यादी अर्पण करून आपण महादेवांना प्रसन्न करू शकता. शमीपत्र श्रावण महिन्यात भगवान शिवाला अर्पण केल्याने आपली इच्छित मनोकामनाही पूर्ण होते. श्रावणातल्या सोमवारी आपल्याला सकाळी शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून आपल्याला बसायचं. यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला आपल्या घरनंच पाणी घेऊन जायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्ही गंगाजल टाकू शकतात, पांढरं चंदन टाकू शकतात. त्याचबरोबर अगदी थोडेसे आपल्याला तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण श्रावणातल्या सोमवारी दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ आहे. तर असं हे सर्व वस्तू मिश्रित असलेलं जे जल आहे ते आपल्याला शिवलिंगावर एक धारेने अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना बेलाची पानं, पांढरी फुलं, त्याचबरोबर अक्षदा घेऊन गेले असेल तर ते अर्पण करायचे. शिवामूठ वाहून घ्यायची आहे आणि आपल्याला शमीची पानंसुद्धा अर्पण करायची आहेत. शमीची पत्र अर्पण करताना सुद्धा आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. शास्त्रानुसार शमीचं झाड खूप शुभ मानलं जातं. रावणाचा वध करून प्रभू श्रीराम परत आले तेव्हा त्यांनी शमी वृक्षाची पूजा केली होती. दुसऱ्या कथेनुसार महाभारतात पांडवांना वनवास दिला गेला तेव्हा शमीच्या झाडातच शस्त्र लपवून ठेवली होती. या कारणास्तव शमीचं झाड शुभ मानलं जातं. एवढं महत्त्व आहे शमीच्या झाडाला आणि म्हणूनच आपल्याला ही एक वस्तू जी आहे ती शमीच्या झाडाला बांधायची. तर शमीच्या झाडाजवळ जायच्या अगोदर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध हे टाकायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा आपल्याला झाडाजवळ घेऊन जायचा आहे. सर्वप्रथम झाडाजवळ आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि हे जे जल आहे ते आपल्याला शमीच्या झाडाला अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर ह्या शमीच्या झाडाला ज्या वस्तू आपल्याला बांधायचे ते म्हणजे हिरव्या बांगड्या. आपल्याला 2 हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या शमीच्या झाडाला बांधायच्या आहेत. अगदी तुम्ही खोडाला बांधल्या तरीही चालणार आहेत. श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर ह्या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी एका सुवासीन स्त्रीला आपल्या घरी बोलवा आणि तिची ओटी भरा आणि तिला 16 शृंगारापैकी एक शृंगार जो आहे तो ओटीमध्ये आवर्जून द्या किंवा तुम्ही हिरव्या बांगड्या दिल्या तरीही चालणार आहे. त्याचबरोबर माता पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. आता जर तुमच्याकडे शमीचं झाड नसेल तर मग तुम्ही बेलाच्या झाडाला सुद्धा हिरव्या बांगड्या बांधल्या तरीही चालणार आहे. बेलाच्या झाडाला पण तुम्हाला सर्वप्रथम जल हे अर्पण करून घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जेव्हा ह्या हिरव्या बांगड्या आपण बेलाच्या झाडाला बांधणार आहेत ते निरंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की बेलाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या पानांशिवाय पूजा महादेवांची अपूर्णही मानली जाते. बेलाचं झाड, बेलाची पानं ही महादेवांना अतिशय प्रिय आहेत. बेलाच्या झाडाला ह्या बांगड्या बांधल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर महादेवांची आपल्यावर भरभरून अशी कृपाही होत असते. त्याचबरोबर तुम्ही आवळ्याच्या झाडाला सुद्धा ह्या बांगड्या बांधू शकतात. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. आवळा हा श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आवळ्याची झाडाची पूजा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते.
आवळ्याच्या झाडाची पण तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे, जल अर्पण करून घ्यायचं आहे, शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर ह्या बांगड्या आपल्याला तिथे बांधायच्या. बांगड्या बांधताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता तुम्हाला मी 3 झाडं सांगितली, शमीचं झाड, बेलपत्राचं झाड, त्याचबरोबर आवळ्याचं झाड. तर या 3 झाडांपैकी कोणत्याही एका झाडाला तुम्ही ह्या हिरव्या बांगड्या बांधल्या तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर श्रावणातल्या सोमवारी ह्या 3 झाडापैकी कोणत्याही एका झाडाला जरी तुम्ही हिरव्या बांगड्या बांधल्या तर तुमची कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.